नांदेड शहरातील केमिस्ट भवन येथे नांदेड जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीने दिनांक चोवीस जानेवारी रोजी श्री जगन्नाथरावजी शिंदे यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरास अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला.
मी अशोक गंजेवार आहे, माजी अध्यक्ष संघटनेचा. आज आमच्या राष्ट्रीय व महाराष्ट्र राज्य संघटनेचे सगळ्यांचे लोकप्रिय हृदय सम्राट आदरणीय जगन्नाथरावजी शिंदे आप्पा यांचा अमृत महोत्सवानिमित्त पंच्याहत्तरवा वाढदिवस आहे. त्याचं औचित्य साधून आज अखिल भारतीय लेवलला पंच्याहत्तर हजार बा रक्त बाटल्यांचं संकलन करण्याचा निर्धार करण्यात आला. त्याचाच एक भाग म्हणून आज नांदेड जिल्ह्याचा दोन हजार रक्त बाटल्यांचा संकल्प करण्यात आलेला आहे. नांदेड जिल्हा केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशनच्या माध्यमातून हा इथे कॅम्प आयोजित केलेला आहे. आणि आप्पासाहेबांचं एक आमच्यावर ऋण हे असा शब्द ठेवू शकत नाही, पण कुठेतरी या केमिस्टांसाठी त्यांनी केलेल्या कार्याची कृतज्ञ होण्याची ही कृती आहे. या आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन या नांदेड कार सेवा लंगर साहेबचे बाबाजी श्री बलविंदर सिंगजी बाबाजी यांनी आज या उद्घाटन केलेलं आहे आणि प्रतिसाद खूप चांगला मिळालेला आहे. जागोजागून आमचे अहवाल आलेले आहेत, उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. जो साधारणतः नांदेड जिल्ह्यामध्ये पंचवीस कॅम्प आयोजित करण्यात आलेले आहेत आणि शहरामध्ये पाच ठिकाणी कॅम्प आयोजित करण्यात आलेले आहेत आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. लोकांचं आदरणीय आप्पासाहेबाबद्दल असलेलं निष्पक्ष प्रेम व्यक्त होत आहे.
आज अत्यंत भाग्याचा दिवस आहे की ज्यांनी ही अखिल भारतीय औषधी संघटना निर्माण केली असे आमचे आदरणीय जगन्नाथरावजी शिंदे आप्पा यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं अखंड महाराष्ट्र आणि सर्व भारतभर फार मोठ्या रक्तदान महायज्ञाचा कार्य होत आहे. सर्व केमिस्ट बांधव प्रेमाने सर्व राज्यामध्ये पंच्याहत्तर हजार बॉटल देण्याचा मानस ठेवलेला आहे आणि या कार्यासाठी आज आपल्या नांदेडचे गुरुद्वाराचे लंगर साहेबांचे जे मेन आहेत आदरणीय बलविंदर सिंगजी बाबा त्यांनी या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. नांदेडमध्ये पंचवीस कॅम्प लागलेले आहेत आणि अशा या कॅम्पला भरघोस असा पाठिंबा येत आहे. याच्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील केमिस्ट वर्ग, फार्मासिस्ट, त्याच्यानंतर वैद्यकीय प्रतिनिधी, म मालक लोक, डॉक्टर लोक आणि पॅरामेडिकल कर्मचारी या सर्वांचा सहभाग आहे. त्यामुळे आम्ही आनंदी आहोत की आमची फील्ड जी आहे ते चांगल्या प्रकारे काम करत आहे.